नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत मोड आलेल्या मुगाचं झटपट असं होणारं एक सॅलेड. त्यासाठी मोड आलेले आपण मूग घेणार आहोत आणि त्यांना आपल्याला साधारण पाण्यामध्ये 5 मिनटं मीठ घालून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. जास्त शिजवायचं नाही आहे. आता हे सारे मूग जे आहेत हे गाळून घ्यायचे आहेत आणि साधारण आपण त्यांना थंड झाल्यानंतर किंवा कोमटसर असताना एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या बाउलमध्ये आपण यांना साधारण 5 चमचे घेतलेले आहेत मूग आणि त्यामध्ये आपण 1 चमचाभर बारीक चिरलेला कांदा आणि 1 चमचाभर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता यावरती आपण अर्धा चमचा चाट मसाला घालून घेणार आहोत. थोडीशी आपण यामध्ये चिंचेची गोड चटणी घालून घेणार आहोत आणि सोबत आपण पुदिन्याची थोडीशी तिखटसर चटणी घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही तिखट किंवा हिरवी मिरची वापरू शकतात. एकत्र सर्व आपलं सॅलड झालं की आपण यामध्ये हवं असल्यास तुम्ही लिंबू रसही घालू शकतात आंबट चिंबट चवीसाठी, पण आपण चिंचेची चटणी घातलेली आहे त्यामुळे डायरेक्ट कोथिंबीर घालून मस्त झटपट असं आपलं सॅलड तयार झालेलं आहे. तुम्ही लगेचच सर्व करू शकतात किंवा हे सॅलड तुम्ही टिफिनमध्येही कॅरी करू शकता. नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.